माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा.
महाराज म्हणतात माझ्या शेवटच्या क्षणाला वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावितो बोलावितो, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. नाही का? परमेश्वराने मला घ्यायला यावं, त्याने मला विमानात बसून सदैव वैकुंठ गमनात मला घेऊन जावं, याच्यापेक्षा शेवट दुसरा गोड कशामुळे होईल? याच्यापेक्षा मोठा गोड दुसरा कुठलाच होणार नाही. तो माझा शेवट गोड झाला आणि तो कशामुळे झाला? महाराज सांगतात पहिली आईवडिलाची सेवा, त्यांचं पिंडदान आणि त्याच्यानंतर केलेलं भगवंताचं भजन. कुठलं भजन केलं? विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
ओ हरी जय जय हरी जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी हरी जय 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 विठोबा हा विठोबा विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
ओ हरी जय जय हरी जय जय हरी विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
हरी जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज सद्गुरु गंगागिरीजी महाराज सद्गुरु नारायण बोलो रे भाई सब संतन की जय.
महाराज की की जय. महाराज.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
रखुमाई हरी जय.
याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. आणि कौतुक वाटे झाली या वेचाचे, नाम मंगळाचे तेने गुणे. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. ईश्वराच्या नामचिंतनात एवढं मोठं सामर्थ्य आहे, याचं मला कौतुक वाटते. महाराज म्हणतात त्या नामचिंतनाने ईश्वराची प्राप्ती होते. इतकं सोपं नाव आणि भगवंताची प्राप्ती करून देतो, त्याचं मला कौतुक वाटते. म्हणून महाराजांनी उपदेश करत असताना आम्हा प्रपंचिकांना सांगितलं, आणि प्रपंचिकांमध्ये उपदेश करत असताना स्वतः तुकोबाराय स्वतःची इंद्रियाशी बोलताना असं म्हणाले ना, घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख मुख. मुखाला सुद्धा सांगितलं भगवंताचं भजन घे, ते नाम महत्वाचं आहे. आणि म्हणून असं नाम ईश्वराचं भगवंताची प्राप्ती करून देतं. तुकोबाराय म्हणतात ते नाम फक्त भगवंताची प्राप्ती नाही, तर ते मुक्ती प्रदान करतं. आणि ती मुक्ती काका विष्णू काका, आणि ती मुक्ती जी आहे महाराज म्हणतात ती नवरी होऊन आमच्यासाठी तयार आहे. अभंगाचा शेवटचा चरण.
तुका म्हणे मुक्ते परनेली नोवारी, तुका म्हणे मुक्ते परनेली नोवारी, तुका म्हणे मुक्ते परनेली नोवारी, तुका म्हणे मुक्ते परनेली नोवारी.
तुका म्हणे मुक्ती परले नोवारी,
तुका
म्हणे मुक्ती परले नोवारी,
तुका म्हणे
मुक्ती परले
नोवारी,
म्हणे
मुक्ती परले नोवारी.
आता दिवस चारी खेळे मेळे, आता दिवस चारे खेळी मेळे, आता निश्चिंत्यान पावलो विसावा, आता निश्चिंत्यान पावलो विसावा, आता निश्चिंत्यान पावलो विसावा, आता निश्चिंत्यान पावलो विसावा.
आता दिवस चारी खेळी मेळी,
दिवस चारी
खेळी मेळी. आता निश्चिंतीने पावलो विसा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, निश्चिंतीने पावलो विसावा.
धावा आ आ आ आ कुंटल्या धावा कृष्णेचे आ, कुंटल्या धावा कृष्णेचे आ.
आ कृष्णे कुंडलिया धावा कृष्णे, आता निश्चिंतीने पावलो विसा, आता निश्चिंतीने पावलो विसावा,
पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने
चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो पावलो
पावलो विसा, पावलो विसा.
विसावा.
विसावा.
तुमच्या भैरवीने गुरुवार महाराजांची चाल आठवली. कान्होबा रे कान्होबा, कान्होबा रे कान्होबा, कान्होबा कान्होबा कान्होबा, तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली,
कानोबा तुझी घोंगडी चांगली, कानोबा तुझी घोंगडी चांगली,
ए कानोबा कानोबा कानोबा
कान्होबा कान्होबा
कानोबा
कानोबा कानोबा कानोबा कानोबा तुझी घोंगडी चांगली, कानोबा तुझी घोंगडी
कान्होबा कान्होबा कान्होबा, तुझी घोंगडी चांगली, कान्होबा
घोंगडी चांगली,
चांगली, कानोबा तुझी घोंगडी
कान्होबा तुझी.
चांगली.
चांगली,
हा स्वगत सच्चिदानंद मिळोनी, शुद्ध सत्व गुण विनली रे, षडगुण गोंडे रत्न जडित तुझ श्याम सुंदरा शोभली रे, तुझी गोंगडी
रत्न जडित तुझ श्याम सुंदरा शोभली, तुझी
ही चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली, कान्होबा तुझी घोंगडी चांगली,
चांगली, कान्होबा तुझी गोंगडी चांगली, कान्होबा तुझी गोंगडी चांगली, चांगली
ए राम रे रे ना
आहे का नाही? सद्गुरू नारायणगिरी बाबांची
आम्हाशी का दिली वांगुली रे.
वा, बाबांची आठवण झाली ना, मग वारी झाल्यासारखंच काम झालं आता. विठाला विठाला.
आला.
हो ऐका, तुकोबाराय म्हणतात भगवंताच्या भजनाने मुक्ती माझ्या घरी कमरेला बाशिंग, गुडघेला बाशिंग बांधून तयार आहे. नाही का आपण म्हणतो ना गुडघेला बाशिंग बांधून तयार आहे, पोरं मग गुडघेला बाशिंग बांधून तयार, पण पुरीत देईना. असं आता सध्याची परिस्थिती आहे. टोपी सरळ करा. तुका म्हणे मुक्ती परिली नोवरी, आता दिवसचारी खेळी मिळे. पण त्या मुक्तीची मला गरज नाही, कारण त्या मुक्तीची मला गरज नाही. मला भगवंताचं वैकुंठ मिळालंय, मला मुक्तीची काय आवश्यकता आहे? आणि म्हणून मला मुक्ती नको. पण हे सगळं कशामुळे? हे फक्त भगवंताच्या भजनामुळे प्राप्त झालं. ते भगवंताचं भजन आम्हाला संतांच्या सानिध्यात घडतं. त्या संतांचं एकदा एक वार भजन करू. आपल्याला या ठिकाणी थांबायचंय. अत्यंत सुंदर अशा पद्धतीने आता वारीचे दिवस आहे, आपल्याला घरून वारीला जाता येणार नाही, पण कमीत कमी बसल्या बसल्या जर आपण भजन पंढरीच्या पांडुरंगाचं, ज्ञानोबा तुकोबारायांचं, गंगागिरी महाराज नारायणगिरी महाराजांचं केलं तर मला असं नक्कीच वाटतं की आपल्याला वारीचं तीळ न फुल न फुलाची पाकळी पुण्य मिळाले वाचून राहणार नाही. म्हणून अजिबात लाजू नका. हीच आपल्या सगळ्यांची श्रद्धांजली असेल. एक मिनिट आपल्या सगळ्यांना भजन करायचंय. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
टाळी टाळी वाजवा. एक साधकाचा माई बाप ज्ञानोबाराया. हा हा, टाळ वाजवा.
साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया,
हा कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया.
ओ कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया,
ए ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ओ ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
माझ्या तुकोबाराया.
हे गंगागिरी बाबा माझे नारायणगिरी बाबा.
गंगागिरी बाबा माझे नारायणगिरी बाबा.
गंगागिरी बाबा माझे नारायणगिरी बाबा,
हे गंगागिरी बाबा माझे नारायणगिरी बाबा.
गंगागिरी बाबा माझे नारायणगिरी बाबा.
हा ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या
माझ्या तुकोबा,
हा ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
माझ्या तुकोबा
पंढरीनाथ भगवान की, सद्गुरु गंगागिरी महाराज की, ज्ञानेश्वर माऊली
जय माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानराज
महाराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज महाराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, कुंटलिया धावा तृष्णेची या कौतुक वाटे झाली या वेचाचे, नाममंगळाचे तेने गुणे तुका म्हणे मुक्ती परिलिये नोवरी, आता दिवसचारी खेळी मेळी, आता निश्चिंतीने पावलो विसावा, कुंटलिया धावा तृष्णेची या झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करतो. सेवेला पूर्णविराम देतो. या सेवेतून जे पुण्य जमलं त्या पुण्याच्या जोरावर बेंद्रे परिवारातील ज्येष्ठ सदस्य मातोश्री कैलासवासी सौभाग्यवती कमलबाई बाळासाहेब पाटील बेंद्रे, मातोश्री कमलबाईंच्या निमित्ताने असलेला हा सोहळा आईला ईश्वराच्या चरणावरती जागा मिळावी याच्यासाठी भगवंताच्या चरणावरती आपण सर्व प्रार्थना करूया की परमेश्वरा आमच्यातून गेलेल्या सदात्म्याला तुझ्या चरणावरती जागा दे आणि तुझ्या चरणावरती जागा मिळत असताना कुठे जर पुण्य कमी पडत असेल पांडुरंगा तर वर्षभर या परिवाराने त्या आईला आठवण केलेलं पुण्य तिळतिळ पुण्य तू घे, आमच्यातून गेलेल्या सदात्म्याला तुझ्या चरणावरती जागा दे, अशी सदिच्छा सद्भावना श्रद्धांजली आपण सर्व मंडळी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी वाहतो. त्यांच्या परिवारातील सर्व सदस्य, त्यांचे पती असतील, त्यांचे चिरंजीव असतील, त्यांचा मुलगा आदरणीय सुनील भाऊ असेल आणि त्यांचे पुतणे असतील, विजय दादा असतील, प्रसाद भाऊ असेल, राजेंद्र भाऊ असेल आणि सर्वच परिवार, या सर्वांच्या खरं तर अंतःकरणापासूनचा हा भाव आहे की मातोश्रींना भगवंताच्या चरणावरती जागा मिळावी आणि ईश्वराच्या चरणावरती जागा मिळण्यासाठी केलेला हा सर्व खटाटोप आहे. ईश्वराच्या चरणावरती जागा मिळावी अशी ईश्वराच्या चरणावरती प्रार्थना करतो. सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. या कार्यक्रमाला उपस्थित अनेक मान्यवर या ठिकाणी बहुसंख्येने बहुस्वरूप उपस्थित आहेत. त्यामध्ये श्री सन्माननीय विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक राहिलेले आदरणीय तुकाराम पाटील बेंद्रे तेही या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय कारखान्याचे चेअरमन अण्णासाहेब पाटील बेंद्रे तेही या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय आमचे मित्र केशवरावजी मोरे ते या ठिकाणी लाख गंगावरून उपस्थित राहिले, त्यांनाही विशेष धन्यवाद. आदरणीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय श्री बाबासाहेब पाटील मस्के, आदरणीय बबलू भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे. ग्रामपंचायतीचे सन्मान्य सरपंचपती आदरणीय श्रीकांत भाऊ शिंदे ते या ठिकाणी उपस्थित आहे. अजून कुणी मंडळी असतील, आदरणीय ग्रामपंचायतीचे सन्मान्य सदस्य अजितदादा बेंद्रे तेही या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनाही विशेष धन्यवाद आहे. आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. माझ्या नजरेतून जर कोणी हुकलं तर मला मायबापाचं अंतःकरण करून मला माफ करा, आणि माफ करा ते अशा दृष्टीने करा की मी या गावचा जावई पण आहे, म्हणून थोडंसं मोठं अंतःकरण करा आणि अजूनच मला माफ करण्याचा अंतःकरण मोठं करा. आपल्या सर्वांच्या चरणावरती माझ्यावरती अत्यंत बंधुतुल्य प्रेम करणारे माझे ज्येष्ठ बंधू आदरणीय राहुल साहेबराव पाटील मस्के, राहुल दादा उपस्थित आहेत, त्यांनाही विशेष धन्यवाद आहे. या ठिकाणी कीर्तन क्षेत्रामध्ये ज्यांनी अत्यंत गरुड झेप घेतली तरुण पिढीतील आता आमच्या बरोबरीचे ज्येष्ठ गुरुबंधू आणि माझे जीवाशी जीवलग मित्र आदरणीय वंदनीय श्रीमान हरिभक्तपरायण राहुलजी महाराज पोकळे तेही या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. आपल्याही चरणावरती कोटी भावाने वंदन करतो. आपल्या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो, सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ.